नमस्कार मित्रांनो, मी ॲक्टर शशी. आज व्हिडिओ बनवण्याचं खूप महत्त्वाचं आणि चांगलं कारण तुम्हाला 100% आवडेल. तो म्हणजे असा की मित्रांनो, बऱ्याच जणांना प्रश्न पडतोय. प्रश्न म्हणजे पर्सनली फोन करून विचारतात की शशिकांत, तू नक्की काय करतोयस? की मी काय करतोयस म्हणजे की मी एक कलाकार म्हणून सुद्धा काम करतोय आणि चहाचा व्यवसाय सुद्धा करतोय आणि महत्त्वाचं म्हणजे मी स्वाती एंटरप्राइजेस म्हणून या कंपनीमध्ये जॉबला पण आहे. तर मी ऑलराऊंडर एक प्रकारे, म्हणजे ज्यावेळेस सुट्टी असते त्यावेळेस शूटिंगला जातो, परत व्यवसाय करतो, परत जॉब पण करतो. तर मला एवढंच सगळ्यांना सांगायचं आहे की प्रत्येकजण आपल्या परीने मेहनत करून काय ना काय करण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. म्हणजे कोण व्यवसाय करतं तर कोण जॉबला आहे, कोण फिल्म इंडस्ट्रीत तर कोण राजकारणात आहे, कुस्ती क्षेत्रात आहे, कोण अँकरिंग करतं, कोण बॉडीगार्ड म्हणून काम करतं. प्रत्येकजण मोठं होण्यासाठी आपल्या आपल्या परीने प्रयत्न करते मित्रांनो. कुणालाही कमी समजू नका, कुणालाही कमी समजू नका की प्रत्येक असं अरे हा कचऱ्याची गाडी ओढतो, भाजीपाला विकतो, तो चहाचा व्यवसाय करतो, कुणालाही नाव ठेवू नका मित्रांनो. कुठल्याही गोष्टीला वेळ लागतो. वेळ लागतो म्हणजे आपण थोडा प्रयत्न करतो असं नाही की त्या गोष्टीला वेळ लागतो, 100% तो सक्सेस होतो. ज्यावेळेस सक्सेस होईल ना त्यावेळेस तुम्हाला समजेल की अरे जो करत होता ना ते योग्यच करत होता. त्यामुळे मित्रांनो, कोणी व्यवसाय करत असेल त्या जागेवर तुम्ही स्तब्ध राहा. कोणी नोकरी करत असेल त्या नोकरीमध्ये तुम्ही खुश असाल, तर कोणी ॲक्टिंगमध्ये असेल त्या ॲक्टर म्हणून तुम्ही खुश असाल. तर कुणाचे नावं ठेवण्यावर तुम्ही विचार करू नका की बाबा मला नाव ठेवतील, मला हे म्हणतील असं. मी पण तोच विचार करायचा मित्रांनो की मी बरेच माझे व्यवसाय बंद झाले, त्यामुळे बरेच जण मला नावंसुद्धा ठेवले, पण मी थांबण्यातला माणूस नाही. मी हळूहळू का होईना प्रयत्न करतोय. मी प्रत्येक व्यवसाय, आता मला हा कुठला तरी व्यवसाय करू वाटला, समजा एक प्रकारे कुल्फीचा व्यवसाय, तर मी 100% तो कुल्फीचा व्यवसाय करतो. मला भले सक्सेस मिळू न मिळू, प्रयत्न करणं आपल्या हातात आहे मित्रांनो. बरेच जण नावं ठेवतात, आजूबाजूला नावं ठेवणारे आहेत, त्यामुळे नावं ठेवणाऱ्यावर वेळ वाया घालू नका. तुमच्या प्रयत्नाकडे तुम्ही वाटचालीकडे तुम्ही चालत राहा. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, मी फिल्म इंडस्ट्रीमध्ये वेळ देतो आणि नोकरीला सुद्धा वेळ देतो. मी नोकरी चांगल्या पद्धतीने पण सुद्धा तिकडे वेळ देतो आणि फिल्म इंडस्ट्रीमध्ये सुद्धा वेळ देतो. महत्त्वाचं एवढंच की आपला वेळ प्रत्येक ठिकाणी व्यवस्थित दिला पाहिजे, तर आपल्याला सक्सेस व्हायला वेळ लागत नाही आणि हळूहळू का होईना आपण सक्सेस होऊ शकतो. त्यामुळे प्रयत्न करणं हे आपल्या हातात आहे. परत असं नको व्हायला की बाबा तो व्यवसाय करायचाच राहिला, आता वय झालं, निघून गेलो मी, असं व्हायला नको. त्यामुळे तुम्हाला वाटतंय ना, मला हा व्यवसाय केला पाहिजे, मला ही नोकरी केली पाहिजे, मी कुठले तुम्हाला जे वाटतंय ते 100% करा मित्रांनो. हे जे आजूबाजूचे लोक आहेत, 4 लोक आहेत ना, ते 100% नाव ठेवायला आहेत. नाव ठेवण्याकडे लक्ष देऊ नका. माझा मित्र कलाकार सूरज चव्हाण म्हणून, ज्यासोबत मी वेबसिरीजचं पण काम केलं, तो एकदम साधा भोळा होता. म्हणजे असं कधीच वाटलं नव्हतं की तो एक एवढा मोठा कलाकार होईल. मित्रांनो, तो एकदाही ऑडिशनला गेला नाही, म्हणजे ऑडिशनला जातच नव्हता. पण तो इन्स्टावर, टिकटॉकवर बरेच दिवस काम केला. त्याला त्याच्या घरच्यांनी पण सपोर्ट केला. घरचे म्हणजे त्याच्या बहिणीच्या मुलांनीही सपोर्ट केला, आजूबाजूचे फ्रेंड लोकांनी सपोर्ट केला. त्याचे फॅन फॉलोअर्स एवढे झाले की त्याला बिग बॉसने उचललं. बिग बॉस विनर होऊन तो आत्ता त्याचा झापूक झुपूक पिक्चर पण रिलीज झाला आणि तो सगळ्यात लीडचा हिरो म्हणून काम करतो. मित्रांनो, वेळ कोणाचीही येते, वेळेला हसू नका मित्रांनो. 100% प्रयत्न करा, सक्सेस तुमच्या हातात आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.